नमस्कार, आपण आलो आहोत अ, बावी ह्या गावी श्री अभिजित आबा पाटील ह्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, बैलगाडा शर्यत जंगी ह्या ठिकाणी स- अ, बैलगाडा शर्यत चाल अ, आयोजित होणार आहे. तरी सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. ह्या ठिकाणी आपण लाईव्ह स्व स्वरूपामध्ये पाहणार आहोत. तरी आपण अ, आवर्जून अ, आपल्या चॅनलवरती बघावं.
नमस्कार,
काय नाव तुमचं?
मी संपतराव वाघमोडे, समालोचक, माळशिरस.
हा.
या भव्य दिव्य अशा मैदानासाठी या ठिकाणी मला आमंत्रित केलं आहे. अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्ह्यातनं अखंड महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान आहे. असं मैदान हे पहिल्यांदा या ठिकाणी भरवलं जातं आपल्या सोलापूर जिल्ह्यात. असं मैदान मी आत्तापर्यंत माझे मी मला ज जोपर्यंत मी आत्तापर्यंत मैदान पुकारतोय असं पहिलं मैदान आहे की सर्वात अतिशय नियोजनबद्ध असं पहिलं मैदान आहे सोलापूर जिल्ह्यातलं.
कसं नियोजन कसं काय केलं पाहिजे?
नियोजन असं आहे, बसण्यासाठी लोकांनी गॅलरी, सर्व प्रेक्षकांना सगळ्या सोयी जिथले तिथं आणि सर्व बॅरिगेटिंग, सर्व बैलगाडी मालकाची कुठलीही गैरसोय होणार नाही. ह्या सर्व पशुवैद्यकीय असतील, डॉक्टर असतील, सर्व या ठिकाणी सुविधा. असं एकमेव सोलापूर जिल्ह्यातलं जे मैदान भरवलं ज्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिजित आबा पाटील यांच्या, त्यांचं खरोखर मी मनापासून धन्यवाद मानतो. असं मैदान काळाची गरज आहे आणि बैलगाडी मालकाला या यांच्यामुळं सोनेरी दिवस येणार आहेत. आपल्या सोलापूर जिल्ह्याचं नाव अखंड चौदा देशामध्ये पोचवलं जाणार आहे या शर्यतीच्या माध्यमातून. आणि या जवळजवळ साडेतीनशे ते चारशे बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. तरी मला वाटतं या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातील म्हणजे सर्वात टॉपर बैल या मैदानासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. इथं कुठलाही बैल असा आला नाही असं नाही, सगळ्यात टॉपचे बैल या मैदानासाठी दाखल आहेत.
कुठून कुठून आले नेमकी?
आज नाशिक, जालना, पुणे, मुंबई, सर्व सातारा, ठाणे, रायगड, पालघर, माळशिरस, सगळं सोलापूर, आपल्या प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी सर्व बैलगाडी मालक या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी सर्व बैलगाडी मालक जे उपस्थित झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मैदान एकदम सुंदर आणि पारदर्शक होणार यात काही कुठलीही शंका नाही. आणि मैदान सोलापूर जिल्ह्यातलं एक नंबरचं मैदान असणार आहे.